बिरवाडी दुधाने आवडीतील घराला भीषण आग आगीमध्ये संपूर्ण गळजळून खाक घटनास्थळी स्थानिक नागरिक पोलीस प्रशासन अग्निशमन दल दाखल दोन सिलेंडरचे स्फोट होता होता वाचले सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही घराचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान महाड तालुक्यातील बिरवाडी दुधाने आवडतील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे या आगीमध्ये घर संपूर्णपणे जळून खाक झाले असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितानी जमात्र जा झाली नाही सुरेश कोंडी बांधारे यांच्या मालकीचे घर पूर्णपणे या आगीमध्ये जळून खाक झाले आहे घरामध्ये असलेले सिलेंडर टाकीचा स्फोट झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असती मात्र सुदैवाने या दोन्ही सिलेंडरच्या टाकीचा स्फोट झाला नाही घटनास्थळी स्थानिक नागरिक पोलीस प्रशासन अग्निशमन दल दाखल झाले असून आग विझवण्यात आली आहे मात्र गरीब कुटुंबातील असलेले अंधारे यांच्या घराचे आणि घरातील संपूर्ण वस्तू जळून खाक झाल्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे लवकरात लवकर पंचनामा करून अंधारे यांना मदत मिळावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून आता करण्यात येत आहे दिवशी पोट लागेल माझे मित्र अंधारे यांच्या घराला आग लागली जी मामाने असं जी वस्तु सांगितली ती शंभर टक्के खरी आहे की त्यांची आज गरीबद्दल दिवस खळजते आज अंधारे कुटुंब आज जगत आहे आज नोकरी करण्यासाठी तो बाहेरगावी गेला जात असताना त्याला पण आज एक दोन एक अडीच लाखाच्या गांडा घातलेल्या त्या एजंटनी आणि आज त्यातनं तो सावरत असताना त्याचं आज घर पण जुळून गेलं आहे पण आज मी बिरवाडीचा प्रथम नागरिक या नात्याने सांगतो की आजचा सध्या घरकुल योजना ही चालू आहे त्या घरकुल योजना त्याचं घराचं काम ह्या बिरवाडी ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने त्याचं लगेच मंजूर करून ताबडतोब त्याचं काम करण्यात येईल आमच्या गावातील रहिवाशी आहेत सुरेश कोंडी अंधारी यांचे चिरंजीव आहे आणि दुधाने आवडमधले आमच्या ग्रामस्थ आहेत शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागले आता ते सध्या घाबरलेले आहेत त्यामुळे जास्त बोलता येत नाही त्यांना सात सा सुमारे सात सव्वा सातच्या दरम्यानमध्ये ही आग लागलेली आहे ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही इथं धावत धावत आलो भिजवण्याचा प्रयत्न केला परंतु आग एवढी मोठी होती की भयंकर की आम्हाला काहीच करतात शेवटी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना फोन केले आणि स्थानिक पोलिसांना फोन केले आणि पोलीस के आणि फायर ब्रिगेड आणि आम्ही ग्रामस्थ असे सगळे मिळून ही आग आता विझवलेली आहे आणि अतिशय आमच्या गावातील गरीब कुटुंब म्हटलं तर एक हरकत नाही सुरेश गोंडिबा अंधारे की मोलमजुरी करून हे पोट भरून आज हे घर त्यांनी बांधलेलं होतं आज खऱ्या अर्थाने सांगायचं सा म्हटलं तर त्यांची खूप नुकसानी झालेली आहे आणि त्यांना राहायला आता घर नाही आहे तर याच्यावरती पंचनामा पंच आता चालू होईल आता पोलीस आलेले आहेत पोलिसांनी आम्हाला विचारलं त्याआधी तुम्ही आलेल्या आहेत त्यामुळं तुम्हाला आम्ही बाईट देतो आहे तर सरकारने ह्याच्याकडं जातीने लक्ष घालून त्यांना नुकसान भरपाई चांगल्या पद्धतीने मिळून द्यावं त्यांना त्यांचं घर द्यावं आमचं कारण आता त्यांना घालायला कपडे पण नाही आहेत कपडे पण संपूर्ण त्यांचे जळून गेलेले घरामध्ये काहीही राहिलेलं नाही आहे त्यांच्या